आज आपण बनवणार आहोत पिझ्झा बेस. आणि पिझ्झा तर आपण आधी शिकलेले आहोतच, माझ्या यूट्यूबवर आहेच पिझ्झा कसा बनवायचा ते, पण पिझ्झा बेस मी सांगितलेला नव्हता आणि तेही फक्त आणि फक्त मैद्यापासून पिझ्झा बेस आपण बनवणार आहोत. तर चला शिकून घेऊयात. बघू शकता तुम्ही किती सुंदर झालेला आहे. तर चला सुरू करूयात पिझ्झा बेस. बाहेरून तुम्ही जसं पिझ्झा बेस आणतात ना त्याहीपेक्षा खूप छान बनतं, घरीच बनवा. तर सुरुवातीला 1 कप मैदा घेतलेला आहे. त्यानंतर 1 ते 2 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर. तर कॉर्नफ्लॉवर जर नसेल तर तांदूळ तर सगळ्याकडेच अवेलेबल असतात. तांदळाचं पीठ बनवायचं, मिक्सरमध्ये चाळून घ्यायचं आणि ते 1 ते 2 टेबलस्पून टाकून द्या. तर मी 1 टेबलस्पून टाकलेला आहे कॉर्नफ्लॉवर. तुम्ही या जागी तांदळाचं पीठ 1 टेबलस्पून टाकायचे. बेकिंग सोडा टाकायचा आहे 1 टेबलस्पून. बेकिंग सोडा तर सगळ्यांकडेच अवेलेबल असतो. तर बेकिंग सोडा टाकलो. त्यानंतर बघा पिठी साखर आहे, हे पिठी साखर जे मिक्सरमध्ये आपली नॉर्मल साखर असते ती बारीक करायचे आणि ती 2 टेबलस्पून आपल्याला टाकायची आहे. बस संपलं. एवढ्या साहित्यापासून तुम्ही अप्रतिम बेस तयार करू शकता, ते पण बाहेर जसा भेटतो ना तसाच स्पंजी पण, आणि जसा तुम्हाला कोणी म्हणणारच नाही की तुम्ही घरी तयार केलात म्हणून. बघा, तर यामध्ये पाणी टाकायचं नाही आहे आपल्याला, फक्त आणि फक्त दही टाकायचे आणि मळून घ्यायचं आहे. तर कुठंपर्यंत मळून घ्यायचं आहे सांगते मी तुम्हाला. हे बघा एवढं मळून घेतलंय आपण. हे बघा एवढं आपल्याला मळून घ्यायचे. जास्त एकदम पातळही करायचं नाही आणि जास्त जाड पण करायचं नाही. जसं आपण चपातीसाठी पीठ मळतो ना त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त पातळ करायचं आहे. हे बघा, आणि इतकं झाल्याच्या नंतर आपल्याला हे बघा असं करायचं आहे. आणि हे बघा अशा पद्धतीनं, हे बघा अशा पद्धतीनं करायचं आहे 1 ते 2 मिनिट. तुम्हाला वाटत असेल ठीक तर व्यवस्थित असेल तर ठीक आहे. तुम्हाला जर वाटत असेल थोडं पतलं झालं तर परत थोडासा मैदा टाका आणि परत याला मळून घ्या, ज्यामुळं व्यवस्थित आपल्याला चपातीसारखं गोल राऊंड करता येईल. कमीत कमी 3 ते 4 मिनिट आपल्याला असंच मळायचे कंटिन्यू. हे बघा मी जसं वरून खाली असं मारत आहे अशा पद्धतीनं 1 ते 2 मिनिट मारायचे अशा पद्धतीनं, म्हणजे जसं पाहिजे तसं आपल्याला बेससाठी पीठ होऊन जातं. त्यानंतर रेडी झालेलं आहे पीठ. तर यावर आपल्याला ऑइल टाकायचं आहे, 1 to 2 tablespoon oil टाकून व्यवस्थित मळून घ्यायचे परत एकदा.
तर बघा पीठ केवढं घ्यायचं, जेवढं आपण चपातीसाठी घेतो ना त्याच्यापेक्षा थोडं जास्त पीठ घ्यायचे, कारण बेस हा थोडा जाडसरच असतो. तर एवढं पीठ झालेलं आहे, तर याच्यातलं थोडं मी काढणार आहे, कारण खूप जाड जरी बेस झाला ना तर तो व्यवस्थित बेक होत नाही, म्हणजेच आतून व्यवस्थित भाजल्या जात नाही, थोडा कच्चा राहतो. त्यामुळं जास्त पतला केला तर तो करपतो आणि जास्त जाड केला तर आतमधून कच्चा राहतो. तर आपल्याला बेस मीडियम ठेवायचा आहे, चपाती जशी असती ना त्याच्यापेक्षा जाडसर करायचा आहे. बघू शकता एवढं पीठ घेतलेलं आहे मी. आणि जर चिटकत असेल तर बघा मैदा टाकून जसं मी मळत आहे तसं मळायचे, कारण आपल्याला पोळीपाट आणि लाटण्याच्या साहाय्याने गोल करून घ्यायचे, तर ते पूर्ण आतमध म्हणजे फिरायला पाहिजे. परत मी थोडंसं पीठ काढून घेतले बघा, जास्त पीठ वाटत होतं मला त्यामुळं. तर चला आता आपण एवढं पीठ घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही केवढं पीठ आहे. तर बघा मी लाटून घेते, तर एवढं गोल मी लाटून घेतलेलं आहे बघा. चपाती जी असते त्याच्यापेक्षा जाडसरच आहे, बघू शकता तुम्ही. तर आता आपल्याला काय करायचंय सांगते मी तुम्हाला. बघा आपल्याला काटा चमचा घ्यायचा आहे आणि काटा चमच्याच्या साहाय्याने वाफ निघून जाण्यासाठी असं करायचं आहे. याच्यामध्ये आपण बेकिंग सोडा टाकलेला आहे, दही टाकलेलं आहे, तर हे स्पंजी होत असतं, तर त्याची वाफ बाहेर जायला पाहिजे, नाहीतर हे जसं चपाती फुगती ना तशा पद्धतीचं फुगू शकतं जास्त. तर त्यामुळं वाफ बाहेर जाण्यासाठी आपल्याला हे असे छिद्र पाडून घ्यायचे आहेत थोड्या थोड्या अंतरावर, जसं मी करत आहे तशा पद्धतीनं करून घ्या. तर हा जो चमचा आहे ते डीपपर्यंत गेला पाहिजे. हे बघा अशा पद्धतीनं पाडून घ्यायचे, सगळीकडेच पाडून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसवर तवा ठेवलेला आहे, जो नॉनस्टिक असतो ना तो तवा आहे, पण तुम्ही जर रेग्युलरचा तवा जरी ठेवलात तरीही चालेल. आणि त्यावरती आपल्याला टाकायचं आहे असं शिंपडून मैदा, दुसरं काहीही टाकले नाही, फक्त मैदा टाकलेला आहे. ह्याचं कारण की जो आपण बेस यावरती टाकणार आहोत तो याला चिटकणार नाही आणि करपणार नाही, तर त्यासाठी आपल्याला हे मैदा शिंपडायचे आणि त्यानंतर आपला बेस यावरती टाकायचे. तर तुम्हाला दिसतच असेल क्लिअर की किती जाडसर मी केलेला आहे बेस. बघा याच्यापेक्षा जास्त जाडसर नका करू, असे बुडबुडे येतात तर कमी आचेवर ठेवायचे. असे बुडबुडे आल्याच्या नंतर आपल्याला कसं पलटवायचे सांगते. चपातीसारखं बिलकुल पलटवायचं नाहीये. एक प्लेट घ्यायचे, हे बघा, तर हे प्लेटवर असं घेतलंय मी.
पकडीनं तवा धरा वाटल्यास, दांडी नसेल तर. आणि बघा असं पलटून आपल्याला असं टाकायचं तव्यावर. तर अशा पद्धतीनं करा. खूप नाजूक असतं हे बेस, तुटल्या जातं तसं जर तुम्ही डायरेक्ट चपातीसारखं केलात तर. त्यामुळे ही काळजी घ्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे व्हिडिओ माझा स्किप न करता पहा, कारण असेच छोटे छोटे टिप्स असतात जे सिक्रेट असतात, जे तुम्हाला माहिती नसतात, तर त्यामुळं हा बेस तुटू शकतो. आणि बघा आणखी पलटून घेत आहे मी दुसऱ्या साईडला, तर तीच पद्धत वापरली मी परत परत. हे बघा असा हातावर घेतला आणि या साईडने वाव किती सुंदर शेकलेला आहे बघा, मस्त भाजलेला आहे. जर कोणाला तुम्ही हा पिझ्झा बेस दाखवला तर कोणीही तुम्हाला म्हणणार नाही की तुम्ही घरी तयार केलात. आणि स्मेल तर एकदम मस्त येत आहे, जसा बाहेरचा पिझ्झा बेसचा स्मेल येतो ना तसाच अगदी येतोय. बघा जवळून दाखवतीये मी तुम्हाला. तर आता तुम्ही हाताने पलटू शकतात. हे बघा, वाव मस्त, बघू शकता तुम्ही मस्त पिझ्झा बेस झालेला आहे. दोन्ही साईडने दाखवते मी तुम्हाला. बघा, हे बघा, हे बघा, नाजूक असतो, तुटू शकतो, त्यामुळं अशा प्रकारेच धरायचं आहे आपल्याला. तर बघा पुढचं सुरू करते मी. कढई ठेवलेली आहे पिझ्झा करण्यासाठी. पिझ्झा बेस तर बघितलाय तुम्ही आणि पिझ्झा कसा तयार करायचा आधी सांगितलेलाच आहे मी. तर तुम्ही माझ्या यूट्यूबवर जाऊन पिझ्झा कसा तयार करायचा हा बघून घ्या. आता मी तुम्हाला बेस कसा तयार करायचा हे सांगितलेलं आहे. अप्रतिम पिझ्झा बनतो. बेस तर तुम्ही बघितलाच आहे कसा बनलेला आहे, तर नक्की करून पहा. केल्याच्यानंतर कमेंट करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. थोडी जरी मदत झाली असेल ना नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, ज्यामुळं माझे नवीन नवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर एकदा माझ्या यूट्यूबच्या चॅनलवर जाऊन तुम्ही पिझ्झा कसा बनवायचा तो पण पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला पूर्णच बनवता येईल. बेस तर तुम्ही आता शिकलेले आहातच आणि पिझ्झा 2-3 प्रकारचे माझ्या यूट्यूब चॅनलवर आहेत, ते पण पाहून घ्या. मोमोज पण आहेत. तर नक्कीच सबस्क्राईब करा, मला सपोर्ट नक्की करा. तर चला अशाच नवीन नवीन रेसिपीज पाहण्यासाठी ना बेल आयकॉन प्रेस करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत thank you.